नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऐश्वर्या आता जानकीच्या कपाळावरती ते खोटं नाणं चिटकवते आणि आता ऐश्वर्या म्हणत असते की खोट्याच्या कपाळावरती हे खोटंच नाणं शोभून दिसतं. इकडे ऐश्वर्याचं हे सगळं वागणं सारंगला तर अजिबात पटलेलं नसतं आणि सारंग फक्त शांतपणे ते सगळं बघत असतो. त्याच्यानंतर जानकीच्या कपाळावरचं ते खोटं नाणं खाली पडतं आणि ते डायरेक्टली जानकीच्या हातामध्ये पडतं. जानकी आता पाहते तर त्या नाण्याला कुंकू लागलेलं असतं. ऐश्वर्या आता तिकडनं जायला लागते आणि जानकी लगेच ऐश्वर्याला थांबवते आणि तिच्या समोर आणते. तर मग आता जानकी ऐश्वर्याला म्हणते, हे खोटं नाणं लावलंस ना तू माझ्या कपाळावरती, बघ या नाण्याला जानकी ऋषिकेश रणदिवेचं खरं कुंकू लागलंय. म्हणजेच की जेव्हा ऐश्वर्याने ते नाणं जानकीच्या कपाळावरती चिटकवलेलं असतं तर मग आता जानकीच्या कपाळावरती असलेलं कुंकू आता त्या नाण्याला लागलेलं असतं. इकडे जानकी आता ऐश्वर्याला म्हणत असते, नाणं खरं असो किंवा खोटं, जेव्हा त्याला कुंकू लागलं जातं ना तेव्हा ते लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि लक्ष्मी म्हणजेच पैसा, सौंदर्य. लक्ष्मी चंचल असते हे विसरू नकोस. ती ज्याच्याकडे जाते ना त्याच्याकडे स्थिरता येते. लक्ष्मी म्हणजे मान, यश आणि आपल्या यशापर्यंत ती आपल्याला पोहोचवते ती म्हणजे लक्ष्मी. आणि माझं लक्ष म्हणजे माझं रणदिवे कुटुंब, तेच कुटुंब जे मला पुन्हा एकत्र आणायचंय, तेच घर जे माझं आहे. माझ्या घरातून माझे ढिंडवळे काढलेस आणि लंकेची पार्वती करून नेसत्या वस्त्रासह मला बाहेर हकललंस. आता ऐक, या खोट्या नाण्याला लागलेल्या माझ्या सौभाग्याची मला शपथ आहे. तुझ्या घरातून मला बाहेर हकलवलंस ना, त्याच घरात माझ्या पतीसह माझ्या मुलीसह नाही वाजत गाजत आणि मानाने घरात परत आले ना तर मी सुद्धा नावाची जानकी नाही. जानकी सुद्धा आता ऐश्वर्याला एवढं मोठं भयानक चॅलेंज देते. जानकी म्हणते की मी फक्त प्रवेश नाही करणार, तू पाण्याने माझे पाय धुशील, तुझ्या साडीच्या वस्त्राने माझे पाय पुसशील आणि यावेळी तू माझ्या पायावरती नाक घासशील, हे माझं चॅलेंज आहे. त्याच्यानंतर जानकी आता सारंगकडे बघते की पैशांचा माज हा फक्त माणसांपुढे चालतो आणि कर्मापुढे भीक मागावी लागते. हा जो खोटेपणाचा माज तू या पदरामध्ये घेऊन फिरतीयस ना, त्याच्यामध्ये तू निखारे सुद्धा घेऊन फिरतीयस ना हे विसरू नकोस. आणि त्याच निखाऱ्यांनी तुझे हे सगळे कपडे जळून जाणार आहेत. आणि मग लक्षात ठेव की लाज झाकायला सुद्धा तुझ्याकडे काहीच उरणार नाही. आणि माझं जर म्हणशील ना तर या गैरसमजामध्ये राहूच नकोस की मी तुला घाबरते, पण तसं नाहीये. अहंकार आणि स्वाभिमान या दोन्हींमध्ये जेवढा फरक आहे ना तेवढाच फरक ऐश्वर्या आणि जानकीमध्ये. आता देऊळ जर पडलं ना तर देवाचं देवपण हे कधीच जात नाही. ऐश्वर्या आणि सारंग दोघीही जानकीचं फक्त बोलणं ऐकत असतात. जानकी आता ऐश्वर्याला ते नाणं दाखवत म्हणते, हे खोटं नाणं मी माझ्या जवळ ठेवणार आहे आणि ते सुद्धा कायमचं. हे नाणं सतत मला तुझ्या खोटरड्यापणाची, तुझ्या कुकर्माची आठवण करून देईल. या खोट्या नाण्याने नाही खऱ्या पैशाचा पाऊस पाडला ना तर रणदिवेची थोरली सून म्हणून नाव नाही लावणार. आणि हे मी फक्त बोलत नाहीये तर हा शब्द आहे माझा. जानकी आता ऐश्वर्याला तिच्या बोलण्यातून चांगलाच धडा शिकवते आणि जानकी तिचा स्वाभिमान मिरवत अभिमानाने तिकडनं निघून जाते.
जानकीचं हे सगळं बोलणं पाहता ऐश्वर्याची तर बोलतीच बंद झालेली असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी घडलेला सगळा प्रकार ऋषिकेशला सांगते. तर मग ऋषिकेश भयंकर चिडलेला असतो आणि ऋषिकेश आता ओरडत म्हणत असतो, माझ्या बायकोच्या कपाळावरती ती ऐश्वर्या खोटं नाणं लावते. जानकी अगं हे खूप अति झालंय, आज काय तो सोक्षमोक्ष मी लावूनच टाकतो. आज एक तर ती ऐश्वर्या असेल नाहीतर मी. आता ऋषिकेश भयंकर चिडलेला असतो आणि ऐश्वर्याकडे जाऊ लागतो. पण मात्र जानकी आता ऋषिकेशला थांबवते आणि त्याला शांत करत म्हणत असते की ऋषिकेश शांत व्हा, तुम्ही ना खूप चिडलाय, रागाच्या भरामध्ये काहीतरी अनर्थ व्हायचा. जानकी ऋषिकेशला थांबवत असते, पण मात्र ऋषिकेश आता जानकीला म्हणतो, जानकी आज तुला माझी शपथ आहे, तू मला थांबवू नकोस. त्या ऐश्वर्याने सगळ्या सीमा पार केल्यात, अजून किती सहन करायचं? माझ्या बायकोने त्या घरावरती जीव ओवाळून टाकला, खोटेपणा करून तुला बाहेर काढलं, तरी सुद्धा अजून त्यांचा जीव शांत झालेला नाहीये का? आता आपण सुखाने जगतोय ना, पण मात्र त्यांच्या डोळ्यामध्ये मिरच्या झोंबतायत, मी सोडणार नाहीये त्यांना. ऋषिकेश आता तिकडे लगेच रागारागात जाऊ लागतो. जानकी आता ऋषिकेश समोर येते आणि हात जोडत ऋषिकेशला रिक्वेस्ट करत म्हणत असते, ऋषिकेश प्लीज तुम्ही शांत व्हा. ऋषिकेश आता म्हणत असतो, नाही जानकी, इतके दिवस ना फक्त गुन्हे घडत होते, पण आता घोर पाप घडलंय आणि ते घडताना तुला कोणीही वाचवायला आलं नाही, कोणालाही तुझी कीव आली नाही का? तो हरामखोर सारंग बायकोचा बैल होता ना तिथे. जानकी आता मान हलवत ऋषिकेशला हो बोलते. ऋषिकेश आता म्हणू लागतो की त्याच्यासमोर त्या ऐश्वर्याने तुझा पान उतारा केला आणि तो तिला एक शब्दसुद्धा बोलला नाही. अगं जानकी बघ, तिने तुझ्या कपाळावरती खोटं नाणं लावलंय ना, आता मी तिला भिकेला लावेल, खऱ्या सुट्ट्या पैशाला सुद्धा तरसेल ती आणि आयुष्यभराची अद्दल घडवेल तिला मी. जानकी ऋषिकेशला म्हणत असते, तिने आता आपल्याला दगड मारला म्हटल्यानंतर आपण वीट फेकून मारायची का? दगडाला दगड हे उत्तर नाहीये. ऋषिकेश आता म्हणत असतो, अगं पण जानकी या लोकांना ना याच भाषेची उत्तरं कळतात, अगं त्यांच्याच कृतीने त्यांना उत्तर द्यावं लागतं. याच्यावरती आता जानकी म्हणू लागते, मी दिलं तिला बरोबर उत्तर, मी तिला ठणकावून सांगितलंय, अहो ऋषिकेश माझ्या कपाळावरचं कुंकू त्या नाण्याला लागलंय आणि तेच नाणं माझं भाग्य बदलणार आहे हे मी तिला ठणकावून सांगितलंय. ऋषिकेश आता जानकीवरती ओरडत म्हणत असतो, तू काय बोलतीयस नाही तुझं तुला कळतंय का? ऐश्वर्याने दिलेल्या खोट्या नाण्याने आपलं नशीब कसं काय उजळणार आहे? नाही जानकी, चुकलंय तुझं. जे नाणं तू तिच्या घशात घालायला हवं होतंस ना ते नाणं तू घरी घेऊन आलीयस. जानकी तुझा हा स्वभाव लवकरात लवकर बदल. तू आता डोक्यावरती पदर घेऊन मिरवणारी रणदिवेंची सून नाही राहिलेली. त्या घरामध्ये सुईने तू माणसं जोडायचीस, घर बांधून ठेवायचीस, कारण तुला माणसं महत्वाची होती. पण मात्र ही माणसं माणसं म्हणायच्या लायकीची नाहीयेत ग जानकी. त्याच्यामुळे आता फेकून दे ती सुई आणि हातामध्ये कात्री घे. जानकी आता म्हणू लागते की ऋषिकेश तुम्ही शांत व्हा, आत्ता तुमच्या डोक्यामध्ये राग आहे म्हणून तुम्ही वाटतेल ते बडबडताय. डोकंसुद्धा शांत ठेवा आणि स्वतः शांत व्हा. आपल्याला नेमकं काय करायचं आहे त्यांचं?
जाऊ द्या ना, त्यांचं कर्म त्याच्याकडे, आपण ना आपल्यावरती फोकस करूयात. आपलं घर भलं आणि आपलं काम भलं, बास एवढंच बघूयात. ऋषिकेश आता म्हणू लागतो, काम मिळवायचं म्हणून जानकी घराबाहेर गेलीस, पण मात्र आपण किती लाचार होत ना हे दाखवून आलीस. हे सगळं ना फक्त माझ्यामुळे झालंय. माझ्यामुळेच तुला घराबाहेर काम शोधण्यासाठी जावं लागलं. माझ्यामुळेच ही तुझ्यावरती वेळ आली. आणि ऋषिकेश आता स्वतःला त्रास करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. जानकी आता ऋषिकेशला थांबवते आणि त्याला म्हणते की ऋषिकेश काय करताय तुम्ही, प्लीज असा स्वतःला अजिबात त्रास करू नका घेऊ. अहो एक हाती सगळं करताय तुम्ही, किती आणि काय काय करणार आहात एकटे. तुम्हाला हातभार लागावा, हे घर उभं राहावं म्हणूनच मी बाहेर काम करायला गेले होते. का तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय? असं अजिबात नका करू. तुम्ही ना जे झालंय ते विसरून जा. आपण आहोत ना एकत्र. आपण एकत्र असताना आपण काहीही करू शकतो आणि कुठल्याही परिस्थितीशी दोन हात करू शकतो. या सगळ्याकडे तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका. याच्यावरती ऋषिकेश आता जानकीला म्हणतो की जानकी मी लक्ष देणार. आता मी एक एक करून सगळं लक्षात ठेवणार. ज्यांनी माझ्या बायकोला रडवलं ना त्यांना मी हंबरडा फोडायला लावणार. सारंग, ऐश्वर्या आणि त्या रणदिवे बाई आणि अगदी सौमित्र अवंतिकाला सुद्धा. आता ऋषिकेश खूपच टोकाचा निर्णय घेत असतो आणि ऋषिकेशचं हे सगळं बोलणं पाहता जानकी खूपच रडत असते आणि तिला ते अजिबात पटलेलं नसतं. तेवढ्यात लगेच दार वाजतं. जानकी आता स्वतःला सावरते आणि दार उघडते. तर दाराशी दुसरे तिसरे कोणी नसेल तर सौमित्र आणि अवंतिका दोघे असतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सारंगला घडलेल्या प्रकरणाबद्दल खूपच वाईट वाटत असतं. सारंग आता त्यांच्या रूममध्ये येतो आणि त्याला घडलेला सगळा प्रकार आठवत असतो. त्याच्यावरती तो नीट विचार करत असतो. त्याला आता पूर्णपणे ऐश्वर्याचं सगळं बोलणं आठवत असतं. म्हणजेच की आता ऐश्वर्याने कशा पद्धतीने जानकीला बोलून तिला गाडी साफ करायला लावली आणि कशा पद्धतीने तिच्या कपाळावरती ते खोटं नाणं लावलं. आता हे सगळं काही इकडे सारंगला आठवत असतं आणि त्या गोष्टीचा विचार करता त्याची खूपच मोठी घालमेल होत असते. तेवढ्यात आता ऐश्वर्या तिथे येते आणि सारंगला होणारा त्रास पाहता त्याला विचारू लागते की काय होतंय तुम्हाला. सारंग आता तिकडनं बाजूला निघून जातो आणि खूप रडू लागतो. ऐश्वर्या फक्त सारंगला विचारत असते की सारंग काय झालं, काय होतंय तुम्हाला, तुम्ही शांत व्हा. ऐश्वर्या आता सारंगला पाणी देऊ लागते. सारंग आता म्हणू लागतो, माझ्यासमोर एवढं सगळं घडत होतं पण मात्र मी काहीही नाही करू शकलो. इकडे ऐश्वर्या सारंगला खोटं खोटं नाटक करत त्याला पाणी देण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तर सारंग इतका चिडलेला असतो, त्याच्यामुळे तो ऐश्वर्याच्या हातातले पाणी खाली टाकून देतो आणि ओरडत म्हणतो की नकोय मला पाणी. इकडे ऐश्वर्या आता तो ग्लास उचलायला लागते, पण मात्र सारंग लगेच म्हणतो की थांबा ऐश्वर्या, पाणी पडलंय ना, मी घेतो पुसून. आणि सारंग त्याच्या खिशातला रुमाल काढतो आणि फरशीवरचं पाणी पुसू लागतो. इकडे सारंगचं नेमकं काय चाललंय ते ऐश्वर्याला समजतच नसतं आणि ऐश्वर्या सारंगला विचारत असते की सारंग उठा बघू, काय चाललंय तुमचं हे, आपण हे सगळं करायला गुलाबला सांगूयात ना. सारंग म्हणतो की गुलाबला कशाला सांगायचंय, अशाच ओल्या फडक्याने जानकी वहिनीला सुद्धा पुसायला लावलं ना ऐश्वर्या.
अहो काय करताय तुम्ही हे सगळं? मेलेल्या माणसाला अजून किती मारणार आहात तुम्ही? सारंग आता रडतच ऐश्वर्याला म्हणतो की आज तुम्ही वहिनीबरोबर जे काही वागलात ते काय होतं? वहिनी म्हणते ना तेच बरोबर आहे. अहंकार आणि स्वाभिमान याच्यामध्ये जो फरक आहे ना तोच फरक आहे तुमच्यात आणि वहिनीत. ऐश्वर्या, तुमच्या अंगावरनं अहंकाराचं वारं गेलंय आणि या घरामध्ये जर कोणी पेशंट असेल ना तर त्या तुम्ही आहात. सारंगचं हे बोलणं पाहता ऐश्वर्या चिडते आणि सारंगवरती ओरडत म्हणते की सारंग, हे सगळं काय बोलताय तुम्ही? तर सारंगसुद्धा डबलीने ऐश्वर्यावरती ओरडत म्हणतो की ओरडू नका. त्यानंतर आता इकडे सौमित्रा आणि अवंतिका दोघीही जानकीच्या घरी आलेले असतात. तर मग ऋषिकेश त्यांना पाहतो आणि त्यांच्याकडे जात म्हणतो की का सारखं सारखं भिकाऱ्यासारखं आमच्या घरी येत आहे? अवंतिका सौमित्र दोघीही आश्चर्याने आता ऋषिकेशकडे पाहू लागतात. ऋषिकेश आता म्हणतो, रणदिवे आहात ना तुम्ही? आपण कोणाचाही कधीही वाटेल तसं अपमान करू शकतो या अभिमानामध्ये तुम्ही जगता ना? मग स्वतःची अब्रू घालवण्यासाठी पुन्हा पुन्हा आमच्या दारामध्ये का येताय तुम्ही? सौमित्र बोलत असतो, पण मात्र आता ऋषिकेश कोणाचंही काही ऐकायला तयार नसतो आणि सौमित्राला म्हणत असतो की आत्ताच्या आत्ता निघ इकडनं. ऋषिकेश आता दरवाजा बंद करून घ्यायला लागतो, पण मात्र सौमित्र दरवाजा उघडतो आणि ऋषिकेशला सांगतो की नानांना जानकी बहिणीला भेटायचंय. ऋषिकेश आता दरवाजा उघडतो. त्याच्यानंतर सौमित्र अवंतिका दोघी घरामध्ये येतात. अवंतिका आता जानकीला म्हणते, हो वहिनी, नानांना खरंच तुम्हाला भेटायचंय. त्यांनी स्वतः इशारे करून आम्हाला सांगितलंय. इकडे आता नानांना जानकीला भेटायचं म्हटल्यानंतर जानकी खूपच खुश झालेली असते. सौमित्र आता म्हणतो, हो वहिनी, आणि म्हणूनच तर आम्ही तुला न्यायला आलोय. याच्यावरती जानकी आता ऋषिकेशकडे जात नाही आणि ऋषिकेशला म्हणते, बघा ना ऋषिकेश, नानांना भेटायचंय मला, त्यांना माझ्याशी बोलायचंय. जानकी सौमित्रकडे जाऊ लागते, पण मात्र ऋषिकेश आता जानकीला थांबवतो आणि तिला स्पष्टपणे सांगतो की माझी बायको कुठेही जाणार नाहीये. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सारंग ऐश्वर्याला खूपच चिडलेला असतो आणि तो ऐश्वर्याला म्हणत असतो, जेव्हा तुम्ही वहिनीला वाटेल तसं बोलत होतात ना तेव्हा तुम्ही स्वतःकडे बघू शकत नव्हतात, पण मात्र मी तुमच्याकडे बघू शकत होतो ऐश्वर्या. असं बोलत होतात की तुम्ही ओळखीसुद्धा येत नव्हतात. कसला राग आला होता एवढा तुम्हाला? नानांची अशी अवस्था झाली त्याचा राग आला होता का? हे घर तुटलं त्याचा राग आला होता की गावातील लहान पोरगंसुद्धा रणदिवेंवरती हसतं त्याचा राग आला होता? मी सांगतो तुम्हाला, फक्त जानकी वहिनीचा राग आला होता. या घरातून हकलून दिल्यानंतर सुद्धा जानकी वहिनी ताटमानेने कशी जगू शकते ना हे तुम्हाला कळलं नाही, याचा राग आला होता तुम्हाला ऐश्वर्या. इकडे आता ऐश्वर्या लगेच सारंगवरती ओरडत म्हणते की मला आता तुमचा राग येतोय सारंग. ज्या बाईने तुमच्या वडिलांना इथून ढकललं, लुळापांगळं केलं, त्या बाईचा तुम्हाला आजही तेवढाच पुळका येतोय. अहो या घरासाठी मी राबते, सगळ्यांची काळजी मी घेते, अख्खं घर मी सांभाळते, तुमच्यावरती प्रेमसुद्धा मीच करते आणि तुम्हाला त्यांची दया येतेय. इकडे दुसरीकडे सारंग म्हणतो की मला नसती आली दया, पण मात्र आज तुम्ही वहिनीशी जे काही वागलायत ना माझ्यासमोर त्याची मला दया आली आणि मलाच नाही कोणाला सुद्धा त्याची दया येईल. अहो ऐश्वर्या, एवढाही माणुसकी सोडून वागायचं नसतं. तुम्ही तुमची पर्सनल खुन्नस काढली त्यांच्यावर. याच्यावरती आता ऐश्वर्या लगेच ओरडत म्हणते, हो काढली मी माझी खुन्नस.
कारण की तिने बळजबरीने माझं लग्न तुमच्याशी लावून दिलं. ऐश्वर्याचं बोलणं पाहता तर सारंग लगेच आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतो. ऐश्वर्या आता बोलता बोलता बोलून गेलेली असते. सारंग आता म्हणतो, ऐश्वर्या काय बोलताय तुम्ही? त्यांनी बळजबरीने माझ्याशी तुमचं लग्न लावून दिलं. याच्यावरती आता ऐश्वर्या म्हणते, हो सारंग, कारण की त्यांनी जे काही केलं ना ती एक प्रकारची बळजबरीच होती. पण सारंग तसं नाहीये, आता माझं तुमच्यावरती प्रेम आहे. अहो माझा जीव जडलाय तुमच्यावरती. सारंग मी सांगते ना की माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. ऐश्वर्या आता सारंगच्या जवळ जात असते आणि सारंगला विश्वासात घेत खोटं प्रेमाचं नाटक करत त्याला म्हणत असते की सारंग खरंच माझं खूप प्रेम आहे तुमच्यावर. ऐश्वर्या आता सारंगच्या गळ्यामध्ये पडते आणि सारंगसुद्धा आता ऐश्वर्याला आपल्या मिठीमध्ये घेतो. त्याच्यानंतर ऐश्वर्या आता सारंगला म्हणू लागते की सारंग खरंच मी खूप प्रेम करते तुमच्यावर. सारंग I extremely sorry, मी तुमच्यावरती ओरडले, मला माहिती आहे की माझा टोन चुकला आहे. सारंग आता म्हणत असतो, ठीक आहे ऐश्वर्या. याच्यावरती ऐश्वर्या आता म्हणते, नाही नाही माझं चुकलं आहे, तुम्ही आधी म्हणा की तुम्ही मला माफ केलं. इकडे आता सारंग म्हणू लागतो की ऐश्वर्या खरंच तुमचं माझ्यावरती प्रेम आहे ना? याच्यावरती आता ऐश्वर्या लगेच भोळा चेहरा करत सारंगशी प्रेमाचं खोटं नाटक करत म्हणू लागते की हो सारंग, माझं खरंच खूप प्रेम आहे तुमच्यावर. आणि सारंगसुद्धा आता हसत म्हणतो की माफ केलं मी तुम्हाला. ऐश्वर्या आता सारंगला म्हणते की तुम्ही बसा, शांत व्हा, किती त्रास करून घेताय स्वतःला. सारंग आता जानकी वहिनीमुळे आपल्यामध्ये भांडण नको, तुम्ही आता परत नाही ना त्यांची बाजू घेणार. याच्यावरती आता सारंग लगेच नाही घेणार असं म्हणतो. ऐश्वर्या आता सारंगच्या डोक्यावरती डोकं ठेवते आणि सारंगला सॉरी सॉरी म्हणत असते. त्याच्यानंतर आता ऐश्वर्या लगेच नाकडोळे मुरडत मुरडत स्वतःशीच म्हणते, क्षणभर असं वाटलं होतं की हा डिफेक्टिव्ह पीस कायमचा हातचा गेला, पण नाही, अजूनही होप्स आहेत. माणसाला नेमकं कसं मुठीत ठेवायचं ना हे मला चांगलंच माहिती आहे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे इकडे आता ऋषिकेश लगेच सौमित्रावरती ओरडत म्हणतो, काय वाटलं तुम्हाला, माझी बायको म्हणजे कुठला नाणं आहे का? पाहिजे तेव्हा वापरलं, पाहिजे तेव्हा फेकून दिलं, पाहिजे तेव्हा घेऊन जायला आलात. हे बघ ते तुमचे नाणं आहेत, ते आमचं कोणीही लागत नाही. याच्यावरती आता सौमित्र लगेच रडतच ऋषिकेशवरती ओरडत म्हणतो की दादा असं काहीही नको बोलू, दादा तुझा राग चिडचिड सगळं काही साहजिक आहे, पण मात्र एवढं तोडून नको बोलू. नानांना वहिनीला भेटायचंय, एकदा त्यांना भेटू दे प्लीज, त्यांना बरं वाटेल. ऋषिकेश आता म्हणू लागतो, अरे हो पण माझ्या बायकोने तर तुमच्या नानांना ढकललंय ना, तुमच्या नानांनी तर सगळ्यांसमोर तिला गुन्हेगार सिद्ध केलंय आणि परत तिलाच घेऊन आलात का तुम्ही? अरे विचार करा ना, उद्या जर नानांना काही झालं तर, नानांच्या जीवात जर तिने काही बरवट केलं तर. पण मात्र अवंतिका आता इकडे म्हणते की दादा आम्ही ते मानतच नाही ना, आम्हाला माहिती आहे की जानकी वहिनी असं काही करूच शकत नाहीत, दादा माहिती आहे आम्हाला. याच्यावरती ऋषिकेश आता लगेच ओरडत म्हणतो, तुमच्या माहिती असण्याचं काय मी लोणचं घालू का? एकदा सांगितलं ना, आमच्या आयुष्यामध्ये आणि या घरामध्ये पुन्हा पाऊल ठेवायचं नाही. नानासाहेबांना सांगा की तुमच्या त्या नीच सुनेला बोलवायला.
त्या ऐश्वर्याला बोलव, ती सगळं काही करून देईल. आता इकडे ऋषिकेशचं बोलणं पाहता अवंतिका आणि सौमित्र दोघीही काही बोलत नाही आणि जानकीसुद्धा शांतपणे रडतच ऐकून घेत असते. ऋषिकेश आता म्हणतो, खोटेपणा करण्यामध्ये ती माहीर आहेचच, पण मात्र लोकांच्या कपाळावरती खोटं नाणं टेकवण्यामध्ये सुद्धा ती माहीर झाली आहे. ऋषिकेश नेमकं काय बोलतो हे सौमित्र अवंतिका दोघांनाही काहीच समजलेलं नसतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता आजी आणि ऐश्वर्या दोघी एकमेकींशी बोलत असताना आजी आता ऐश्वर्याला सांगते की नानासाहेब सांगत होते की जानकीला घेऊन या. हे ऐकल्यानंतर जानकी लगेच आजीवरती ओरडत म्हणते की आजी तुम्ही हे मला आत्ता सांगताय. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकीला नानांना भेटायला यायचं असतं. ऋषिकेश जानकीला स्पष्टपणे सांगतो की जानकी तू तिकडे जाणार नाहीयेस. याच्यावरती जानकी म्हणते की या बाबतीत काय मी तुमचं ऐकणार नाही आणि जानकी बळजबरीने नानांना भेटायला जाते. तर मग ऋषिकेश आता भयंकर चिडतो. इकडे ऐश्वर्या आता सुमित्राचे कान भरून देण्याचा प्रयत्न करते आणि आता इकडे सुमित्राला म्हणते, आई त्या बाईची सावलीसुद्धा आपल्या घरावरती नको आहे. तेवढ्यात आता दार वाजतं. ऐश्वर्याला असं वाटतं की जानकी आली आहे, पण मात्र दाराशी सौमित्रा आणि अवंतिका दोघीही असतात. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.